Hello.
Hello, Shri Swami Samarth ताई.
Hello ताई.
हॅलो.
हॅलो.
हां बोला ताई.
हा, आवाज येत नाही, बोला ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हॅलो.
ताई.
हा, श्री स्वामी समर्थ, बोला ताई.
हां, मला अनुभव शेअर करायचा होता. दहा बारा
हा, कुठून बोलताय?
मी ठाण्यावरून बोलते.
अच्छा अच्छा. नाव सांगायचंय का ताई?
हां. कल्पना मगर.
हा, काय अनुभव आला?
अं, मी म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये माझे मिस्टर वारले होते. तर त्यांची हां हो हो.
कधी? ह्या दोन हजार पंचवीस ला? अरे बापरे! हा.
नाही, जानेवारी पंचवीसला.
अच्छा अच्छा, हो ना.
हां, पंचवीस तारखेलाच.
बापरे! अच्छा.
तर हां, तर त्यांची पेन्शन होती.
हां.
तर ते आम्ही ऑफिसला गेलेलो एक महिन्याच्या नंतर.
हां. हां, हां.
तर त्यांनी सांगितलं सगळे कागदपत्र म्हणजे पेपर्स वगैरे आणून द्या आणि मग जेव्हा ऑफिस आहे ना पेन्शनचं, त्या ऑफिस ऑफिसमध्ये जमा करा आणि मग ते ठरवतील तुम्हाला पेन्शन द्यायचं की नाही, कारण प्रायव्हेटमध्ये कामाला होते ना.
हां, हां, हां. अच्छा. हां, हां, हां.
तर मग मी दादांना फोन केला, केंद्रे दादांना.
अच्छा.
दादांनी सांगित दादांनी सांगितलं काही काळजी करू नका, पेन्शन चालू होऊन जाईल.
अरे वाह!
तारक मंत्र म्हणा आणि कालभैरवाष्टक म्हणा आणि आपण काय गोरखष्ट म्हणा, गोरखष्ट हां, आता वेळा म्हणा आणि सेवा चालू ठेवा, नामस्मरण चालू ठेवा असं बोलले.
हां. हं. अच्छा. हां, हां. हं. हां.
तर मी तसंच केलं ताई. तर आता का कालच मुलगा आला ऑफिसवरून, तर बोलला मम्मी पेन्शन चालू झाली.
हं. हां. आई गं!
<laughs>
बघा किती छान ना, म्हणजे दादांचा शब्द एकदम खरा ठरला.
हो हो
आणि मग सेवा काय दिली होती दादांनी?
हो. पण दादांनी ना माझ्या किडन्यांचा प्रॉब्लेम आहे ना ताई, तर दादांनी मला सेवा दिली आहे.
हां.
तर चालू आहे सेवा. मध्ये मध्ये थोडं जरा काही प्रॉब्लेम आजारी असले तर मग नाही करत.
हां, हां. बरोबर आहे.
अजून काही मी म्हणावं तशी एवढी बरी नाही आहे.
नाही, होईल, होईल. दादांनी दिली ना सेवा आणि आपले आयुर्वेदिक औषधं वगैरे पण सुरू ठेवायचे ताई.
हो हो ताई. आणि दादा औषधं चालू आहे. दादा बोलले तू काहीच काळजी करू नको ताई, तू आजारी नाहीच आहे, तू बरीच होणार आहे.
हं. हो.
हो, तू एकदम टणटणीत बरी, कारण तू जशी बोलते ना तुझ्या बोलण्यावरून समजतं की तुला काहीच त्रास नाही आहे.
अरे वाह! तुम्ही नक्की बऱ्या व्हाल. कारण हां.
डॉक्टर बोलले ना बोलू दे, पण तुला काही त्रास होणार नाही आहे, तू बरी होशील.
होणार ताई, नक्की होणार बघा.
हां, आणि मुलीच्याबद्दल पण बोलले की तारक मंत्र तिला म्हणायला लावा, तीर्थ प्यायला लावा ते बा बाळासाठी.
काय झालंय म्हणजे?
ते बाळ तिचं दोन दोन तीन तीन महिन्याचं बाळ काढायला लागतं ना.
अय्या!
हो.
कशामुळे?
वाढ होत नाही बोलले.
पण मग कशामुळे असं होतं?
वाढ होत नाही बाळाची.
हो, हो. पण ते कशामुळे वाढ होत नाही असं?
काय माहिती नाही ताई, तर मग ते डॉक्टर बोलले की काढायला लागतं मग ते का दोन तिथे अशीच गेले ना.
असं किती वेळा झालं? असं किती वेळा झालं ताई?
दोन वेळा झालं.
बाई गं!
हो.
दादांनी दिलेली सेवा करा व्यवस्थित आणि डॉक्टरांची ट्रीटमेंट पण चालू ठेवा.
हो हो. हो, डॉक्टर डॉक्टर अपोलोमध्ये चालू आहे ताई तिचं ट्रीटमेंट.
अच्छा, अच्छा, अच्छा. हं, हं.
हं, हं.
होईल ताई, व्यवस्थित होईल.
हं. ते ते एवढं एकच काळजी वाटते की तिला बाळ व्हायला पाहिजे.
कसं आहे होईल, होईल ताई. कारण काय काही वेळेला असतात आपले काहीतरी योग.
Thank you, thank you. हो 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 हो.
बापरे! पण पेन्शनचं खूपच काम छान झालं हो ताई.
ठीक आहे ताई. <laughs> खूप आनंद झाला. कधी सांगू तुम्हाला, ताईंना कळवलं, मग तुमचा फोन लागला नाही, दहा बारा फोन केले मी.
कधी?
तर मग सकाळपासून दुपारपासून चालू आहे फोन तुम्हाला.
अच्छा, ते आज अ, हे होतं ना ताई सर्व मित्र.
हं, हं. तर हां हां. तर मग मग भगत ताईंना केला. भगत ताईंना अनुभव शेअर केला. मग भगत ताई बोलल्या की त्यांना खूप फोन येतात ना, त्यामुळे ते उचललं गेलं नसेल, तरी बघा तुम्ही.
हां, हां.
आणि खूप छान वाटलं बोलले ऐकून अनुभव.
अरे वाह! भगत ताईंनी फोन उचलला बघा.
हो हो हो.
हां. बिचाऱ्या त्या पण खूप छान आहेत. सगळ्यांना सेवा देतात.
हो, मी कायम तुमचा फोन नाही लागला ना तर मी त्यांनाच बोलते, अनुभव शेअर करते.
हो का? अच्छा, अच्छा.
हो. <laughs> हां.
हां. नक्कीच.
आणि अधूनमधून फोन करत राहते ना, खूप बरं वाटतं बोलायला, ऐकायला त्यांना.
हो, हो. बरोबर.
बरोबर. हां हां.
त्या पण ड्युटीवर असतात ना, बिझी असतात त्या पण.
हो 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 हो
हो. पण तरी पण बिचाऱ्या उचलतात.
हो हो.
हं, घरी आल्या की त्या उचलतातच.
खूप छान, खूप छान.
हो.
हं. अशी स्वामी आमच्यावर अशीच कृपा असू द्या हो स्वामी.
खूप छान ताई. हो, राहील, राहणारच ताई, का नाही राहणार?
हं.
फक्त तुम्ही दिलेली सेवा व्यवस्थित करा.
हो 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 ताई, हो हो हो.
हं. हां. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी स्वामी. हां.
श्री स्वामी समर्थ.
खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून.
<chuckles> मस्त वाटलं मला.
<laughs> तुमचा आवाज तुमचं, आणि मी ना रोज रोज रात्री एक दीड वाजेपर्यंत तुमचे अनुभव ऐकत असते.
हो. अरे बापरे!
हो, फक्त मला ना एक अनुभव होता ताईंचा. ते त्या बोलल्या की पुण्याला मला एखादा मेडिकलवाल्यांनी, मी आजारी पडले होते, तर मेडिकल मेडिकलवाल्यांनी माझी फाईल चेक केली आणि त्यानुसार मला औषधं गोळ्या दिल्या, तर मी लगेच बरीच झाले.
हं. हं. अच्छा.
असं बोलल्या होत्या. हो
आपल्या आपल्या अनुभवामध्ये?
हो हो हो
हो का?
हो.
हं, हं, हं.
हं. ठीक आहे.
कुठल्या आहे त्या बघायला पाहिजे मला.
चालेल. हां, मी तुम्हाला तो पूर्ण एपिसोडच पाठवून देईन.
बरं, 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 बरं.
हां हां.
हां. श्री स्वामी समर्थ.
हो ताई.
मी शेअर करते हां.
श्री स्वामी समर्थ. हो ताई, हो.
हां, हां.
बाय.